लोकसत्ताचे विशेष आभार मानायचे. Credit goes to Loksatta. मी तुम्हाला ती बातमी वाचून दाखवेल, तुम्हाला सुद्धा तुमच्या तळपायची आग मस्तकात जाईल. बातमी काय आहे पाहिजे. हे दुबईतलं उदाहरण मी ठाण्यात घेऊन आलोय, पण दुबईची परिस्थिती आपण ठाण्यात आणतोय का? दुबईसारखं इन्फ्रास्ट्रक्चर आपण ठाण्यात आणतोय का? तर तसं नाही. लोकसत्ताची बातमी अशी आहे, एकनाथ शिंदेचे पुन्हा जिल्हा अंतर्गत उड्डाण, पुत्राच्या मतदार मतदारसंघात जाण्यासाठी म्हणजे ठाण्यातून कल्याण लोकसभा मतदारसंघात जाण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर, जिथे ते जवळपास नऊ लाख कोटी रुपयांचं. आपण स्वतःला प्रगत राज्य म्हणवतो, देशातलं प्रगत राज्य नऊ लाख कोटी रुपयांचं कर्ज आपल्या बोकांडी घेऊन चालतं. म्हणजे आज महाराष्ट्रात जन्माला येणारं प्रत्येक तान्हबाळ जवळपास ब्याऐंशी ते त्र्याऐंशी हजार रुपयांचं कर्ज आपल्या उरावर घेऊन जन्माला येतं, हे लक्षात घ्या, प्रत्येक तान्हबाळ. अशा परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रातले नेते किती जबाबदारीने वागले गेले पाहिजेत. या महाराष्ट्राचा पैसा, तुमच्या माझ्या घामाचा टॅक्सचा पैसा किती जबाबदारीने वापरला गेला पाहिजे, या अपेक्षा तुमच्या स्वाभाविक आहेत, पण तसं घडतंय का? विचार करा, म्हणजे जेवढ्या किमतीमध्ये यांची उड्डाणं कोटीच्या कोटी उड्डाणं होतात, तेवढ्यामध्ये ते न्यायालयाची दुसरी इमारत बांधून होईल. ज्या न्यायालयाचं आपण उद्घाटन करतो किंवा तेवढ्या रकमेमध्ये एखाद्या रस्त्याचं ते कॉन्क्रिटीकरणाचं काम रातोरात पूर्ण होईल. ही कोटीच्या कोटी उड्डाणं.